अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, हे सगळे ज्या देवाच्या मूर्त्या दिसत आहेत तुम्हाला, याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या ज्या ऑर्डरच्या ज्या सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत, दिवे वगैरे आहेत, त्याच्यामध्ये मग कासव आहे, पादुका आहेत, सगळ्यांची आज पंचोपचार पूजा करून घेणार आहे.
त्यानंतर अन्नपूर्णाची मूर्ती आहे ही 3 इंचाची आणि ही 2.2 इंचामध्ये आहे अन्नपूर्णाची मूर्ती. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ह्या सगळ्या हँडमेडमध्ये आहेत आणि ही फक्त मशीन मेडमध्ये आहे.
त्यानंतर dispatch होणार आहे ह्या सगळ्या ऑर्डर्स. आणि स्वामी समर्थ प्रकट दिन निमित्त ह्या सगळ्या ऑर्डर्स आता dispatch होणार आहेत.
बाळकृष्णाची मूर्ती, या सगळ्या मूर्त्या आणि त्याचबरोबर हे बघू शकता तुम्ही इथे मोराचे दिवे आहेत.
आणि त्याचबरोबर कुंचमबद्दल पण मी माहिती देणार आहे, अष्टलक्ष्मी कुंचमबद्दल.
इथे हे पावलं आहेत.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत पहा, काहीही स्किप न करता.
पावलं. त्यानंतर ही कासव डिश आहे. त्यानंतर हे श्रीयंत्र, त्यानंतर हे अँटिकमध्ये कासवाचे दिवे आहेत. त्यानंतर हे वेल दिवे आहेत. त्यानंतर हा लक्ष्मीचा दिवा आहे. त्यानंतर हा सनफ्लॉवर दिवा आहे. ह्याची सगळ्याची आता विधिवत पूजा करून आपल्याला हे सगळे जे आहे वेगवेगळ्या कस्टमर्सला dispatch करायचं आहे. तर पंचोपचार पूजा करूनच हे जे जे वस्तू आहेत, म्हणजे दिवे असू दे, मग ते हे तबक असू दे पूजेचं किंवा मग ह्या देवांच्या मूर्त्या सगळ्या पूजा करूनच आपण dispatch करत असतो. तर आता सगळ्यांची पूजा करून घेऊया. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम गं गणपते नमः. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि. तर जे कोणी माझे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे पहिल्यापासूनचे कंटिन्यूज व्हिडिओज पाहतात आणि जे कोणी माझे कस्टमर्स आहेत त्यांना माहिती असेलच की मी अष्टलक्ष्मी कुंचम लॉन्च केलेला आहे. म्हणजे आपण जो धनलक्ष्मी कुंचम पूजतो तसंच अष्टलक्ष्मी कुंचम मी आणलेला आहे. कारण म्हणजे सगळ्यात पहिलं ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम किंवा अष्टलक्ष्मी कुंचमबद्दल माहिती नसेल तर त्यांना सांगते. धनलक्ष्मी कुंचमची पूजा आपण धनप्राप्तीसाठी, करत असतो किंवा आपल्या आर्थिक अडचण मिटण्यासाठी आपल्यावर जे कर्जबाजारी वगैरे आहे ते कमी होण्यासाठी आपण आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ही पूजा करत असतो. तर फक्त धनलक्ष्मी कुंचमची पूजा केल्याने घरामध्ये धन तर येतच, पण ज्या बाकीच्या 8 प्रकारच्या लक्ष्म्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये संतान लक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, धान्यलक्ष्मी या 8 प्रकारच्या लक्ष्म्या आहेत. फक्त धनलक्ष्मी कुंचम केल्याने आपण आपल्याकडून धनलक्ष्मी या देवीची पूजा व्हायची, पण हा जो अष्टलक्ष्मी कुंचम आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडून 8 देव्यांची त्याचबरोबर विष्णू भगवानांची शंखचक्र नाम म्हणजे ज्याच्यावर असतं ते त्याची पूजा विष्णू भगवानांची प्लस 8 देव्यांची पूजा तुमच्याकडून या अष्टलक्ष्मी कुंचम मार्फत होणार आहे. त्यामुळे हा जो अष्टलक्ष्मी कुंचम आहे तो खूपच प्रभावी आहे. आपला जो धनलक्ष्मी कुंचम होता तो तर प्रभावी आहेचच, पण त्याच्याहून जास्त अधिक प्रभावी हा कुंचम आहे. कारण माझे एक रेग्युलर कस्टमर आहे, त्यांनी हा अष्टलक्ष्मी कुंचम माझ्याकडून तयार करून मागवलेला होता. त्यांनी साऊथमध्येच ही पूजा पाहिलेली होती अष्टलक्ष्मी कुंचमची, पण त्यांनी माझ्याकडून हा बनवून मागितलेला होता. कारण आपण म्हणतो ना, एक विश्वास असतो माणसाचा, त्याचप्रमाणे त्यांनी माझ्याकडूनच हा अष्टलक्ष्मी कुंचम तयार करून मागितलेला होता. त्यामुळे मी तयार करून दिलेला होता आणि त्यांना खूप छान रिझल्ट आला होता. त्यांचा जवळजवळ 3-4 महिन्यांपूर्वीच मी त्यांना दिला होता बनवून, खूप छान रिझल्ट आला आहे त्यांना. त्यामुळे मी म्हटलं आपण आपल्या बाकीच्या व्ह्युअर्ससाठी, कस्टमर्ससाठी, रेग्युलर जे आहेत त्यांच्यासाठी ही अष्टलक्ष्मी कुंचमची सेवा सुरू करावी पोहोचवण्यासाठी. त्यामुळेच हा मी तयार करून घेतलेला आहे. जवळजवळ 150 एक क्वांटिटीमध्ये सध्या माझ्याकडे अष्टलक्ष्मी कुंचम अवेलेबल आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी लवकरात लवकर मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.